इयत्ता दहावी, विषय इंग्रजी, घटक आर्टिकल्स उपपदे. अध्ययन निष्पत्ती: ए, ॲन, the या आर्टिकल्सचा, उपपदांचा योग्य ठिकाणी वापर करतात. आर्टिकल्स उपपदे. इंग्रजी भाषेत ए, ॲन आणि द ही तीन उपपदे आहेत. यापैकी ए आणि ॲन यांना अनिश्चिततावाचक उपपदे म्हणजेच इनडेफिनेट आर्टिकल्स म्हणतात, तर द या उपपदास निश्चिततावाचक उपपद डेफिनेट आर्टिकल म्हणतात. इंग्रजीत ए, ई, I, O, U हे फक्त पाच स्वर म्हणजेच वॉवेल्स आहेत, तर बाकीची एकवीस व्यंजने म्हणजेच कॉन्सोनंट आहेत. ओके. ए अथवा ॲन अनिश्चिततावाचक उपपदांचा उपयोग पहा. ए, ॲन कुठे कुठे वापरता येतात ते आपण पाहूयात. एकवचनी सामान्य नामापूर्वी ए किंवा ॲन उपपद वापरतात. सामान्य नामाचा पहिला वर्ण जर व्यंजन असेल तर ए हे उपपद येते. पहिला वर्ण जर स्वर असेल तर ॲन हे उपपद येते. उदाहरण, a boy, a girl, a house. या ठिकाणी बी, जी, एच हे व्यंजन आहेत. व्यंजनांना आपण कॉन्सोनंट म्हणतो. कॉन्सोनंटने सुरुवात होणारे शब्द आहेत, म्हणून व्यंजनापूर्वी ए हे आर्टिकल उपपद लागलेले आहे. ओके. पुढे ant, egg, aeroplane, ox, inkpot या शब्दांची सुरुवात वॉवेल्सनी झालेली आहे. ए, ई, I, O या वॉवेल्सनं झाल्यामुळे, म्हणजे स्वराने सुरुवात असल्यामुळे यापूर्वी ॲन हे आर्टिकल उपपद लागलेले आहे. पुढे सामान्य नामाच्या सुरुवातीच्या व्यंजनाचा उच्चार स्वराप्रमाणे होत असेल तर ॲन हे उपपद लागते किंवा वापरतात. पहा, an honest man, an hour. या ठिकाणी हॉनेस्टची सुरुवात एच या व्यंजनाने, कॉन्सोनंटने जरी झाली असेल तरी त्याचा उच्चार मात्र आपण स्वराप्रमाणे करतो. पहा, ॲन ऑनेस्ट, ऑनेस्ट ऑ या स्वराप्रमाणे आपण उच्चार करत असल्यामुळे त्यापूर्वी ॲन हे उपपद आर्टिकल लागलेले आहे. त्याच पद्धतीने ॲन अवर, अवरची सुरुवात एच या व्यंजनाने, कॉन्सोनंटने जरी झाली असली तरी एचचा आवाज किंवा साऊंड आपण उच्चार अवर असा करतो, अ हे स्वर वापरतो, म्हणून अवरच्या पूर्वी ॲन वापरतात. ओके.
पुढे सामान्य नामाच्या सुरुवातीच्या स्वराचा उच्चार जर व्यंजनात्मक होत असेल तर ए हे उपपद वापरतात. तर पहा, अ युनिव्हर्सिटी, अ युनिफॉर्म या ठिकाणी जरी या शब्दांची सुरुवात यू या स्वरापासून, वॉवेल्सपासून होत असली तरीसुद्धा याचा जो उच्चार आहे तो उच्चार व्यंजनाप्रमाणे होतो. युनिफॉर्म, युनिफॉर्म you असा उच्चार होतो. युनिफॉर्म, युनि युनिव्हर्सिटी म्हणून यापूर्वी ए हे आर्टिकल उपपद वापरतात. ओके. पुढे संख्यावाचक शब्दांच्या पूर्वी ए उपपद वापरतात. तर पहा, hundred, a hundred, a thousand, a million हे संख्यावाचक शब्द आहेत. हंड्रेड, थाउजंड, मिलियन याच्यापूर्वी अ हे आर्टिकल उपपद वापरतात. पुढे मोजता न येण्याजोगे नाम असल्यास उपपद येत नाही, हा मुद्दा लक्षात ठेवा. वॉटर, टी, शुगर आपल्याला हे ॲक्च्युअली मोजता येत नाहीत. मोजता न येण्यासारखे जर नाम असेल तर इथं कोणतंही उपपद वापरता येत नाही. ओके. परंतु अशा नामाबरोबर त्याचे परिमाण असेल तर ए किंवा ॲन उपपद वापरतात. समजा वॉटरच्या पूर्वी a glass of water, glass of water याचं परिमाण जर असेल तर ए वापरतात. कित्येक शब्दसमूहामध्ये ए उपपद वापरतात. तर पहा, few, little, lot of, number of हे समूह आहेत, शब्दसमूह आहेत. याच्यापूर्वी ए हे आर्टिकल उपपद वापरतात. A few, a little, a lot of, a number of. Okay. पुढे पहा, द या निश्चिततावाचक उपपदांचा उपयोग कशा पद्धतीने केला जातो ते आपण पाहूयात. पहिला नियम, एकवचनी सामान्य नाम जर त्या विशिष्ट जातीबद्दल माहिती सांगत असेल तर द हे उपपद वापरावे. पहा उदाहरण, The cow is a useful animal. The cow is a useful animal. हे सामान्य नाम आहे काऊ आणि तो विशिष्ट जातीची माहिती सांगत आहे युजफुल ॲनिमल, म्हणून काऊच्या समोर द हे आर्टिकल उपपद वापरलेलं आहे. दुसरा नियम, जगातील एकुलत्या एक गोष्टीचा उल्लेख करण्यासाठी द या उपपदाचा उपयोग करतात. उदाहरण पहा, The sun, the moon, the earth, the sky. Sun एकच सूर्य आहे, the sun. Moon एकच चंद्र आहे, the moon. The earth एकच पृथ्वी आहे, the earth. याच्यासमोर द वापरतात. ओके.
तिसरा नियम, सर्व दिशांच्या पूर्वी द हे उपपद वापरतात. दिशा सांगत असताना पहा, the east, the west, the north. चौथा नियम, धर्मग्रंथ, महाकाव्ये, प्रसिद्ध पुस्तके व वर्तमानपत्रे यांच्या नावाच्या आधी द हे उपपद वापरतात. The Ramayana, the Bible, the Gita, the Quran, the Sakal. Okay. पुढे सामान्य नामापूर्वी सुपरलेटिव्ह डिग्रीचे विशेषण असल्यास द वापरतात. तर पहा, सामान्य नामापूर्वी सुपरलेटिव्ह डिग्री म्हणजे He is the tallest boy. Tallest हे सुपर सुपरलेटिव्ह डिग्री आहे म्हणून the tallest, the cleverest असं वापरलं जातं. पुढील नियम, नद्या, समुद्र, महासागर, बेटे, पर्वताच्या रांगा, वर्णनात्मक प्रदेश यांच्यापूर्वी द उपपद वापरतात. The Himalayas, the Ganga, the Red Sea. पुढे क्रमवाचक संख्या विशेषणापूर्वी द उपपद वापरतात. क्रमवाचक, the first, the fifth, the last, the next. संगीत साहित्यामागे द उपपद वापरतात. The flute, the tabla, the golden harp. विशेष नामाचा एखाद्या सामान्य नामाप्रमाणे उपयोग करताना द वापरतात. उदाहरण, Kalidas was the Shakespeare of India. तर पहा, सामान्य नामाचा विशेष नामाचा उपयोग सामान्य नामाप्रमाणे केला की द हे उपपद वापरतात. पुढे उपपदांचा उपयोग कोठे होत नाही हे लक्षात ठेवा. अनेक वचनी नामापूर्वी उपपद वापरता येत नाही. अ बर्ड ऑफ फ्लाइंग असं वापरता येत नाही. बर्ड्स आर फ्लाइंग वापरलं जातं. मोजता न येणाऱ्या नामापूर्वी उपपद वापरत नाहीत. न्यूज, मनी, इन्फॉर्मेशन याच्यापूर्वी उपपद येत नाही. भाषेच्या नावामागे उपपद वापरू नये. I speak English. नामाच्या हुद्द्यापूर्वी उपपद वापरू नये. उदाहरण, डॉक्टर पाटील. विशेष नाम किंवा व्यक्तिवाचक नामापूर्वी उपपद वापरत नाहीत. राम, सुनील, रामनगर. पदार्थवाचक नामापूर्वी उपपद वापरत नाहीत. वॉटर, मिल्क, गोल्ड, व्हीट. क्रियापदापूर्वी उपपद वापरत नाहीत. I am going to school. Okay. अशा पद्धतीने आपण आर्टिकल्स, उपपदांचा वापर योग्य ठिकाणी कशा पद्धतीने करायचा याचे नियम पाहिलेले आहेत आणि कोणत्या ठिकाणी उपपद वापरायचे नाहीत हे सुद्धा पाहिलेलं आहे. Thank you.